एकवीस जुनाक सादरो जावपा आशिल्ल्या जागतीक योग दिनाच्या फाटभेर सरकारी प्राथमिक विद्यालय भाटोळे सावय हांच्या बालवाडी शाखेन आज योग दिनचे आयोजन केले वेळार मुखेल सोयऱ्यो म्हणून वेरे वाघुमे पंचायतीच्यो सरपंच शोभा पेरणी उपसरपंच बाबू गावडे वळवय पंचायतीचे उपसरपंच किरण शेठ पंच सदस्य काशीनाथ नायक शाळेच्यो मुख्याध्यापिका ममता शेट भलायकी अधिकारी डॉक्टर अंजली फळदेसाय योग शिक्षिका समृद्धी सावयकार आणि बालवाडीच्या शिक्षिका कविता नायक हजीर आशिल्ली ह्या वेळात शोभा पेरणी हाणी मार्गदर्शन करताना उपस्थित महिलांनी योगचा लाव घेऊन आपली भलायकी सुधारती असं उनलो डॉक्टर अंजली फळदेसाय तसेच योग शिक्षिका समृद्धी सावयकार आणि उपस्थित सुमार तीस ते चाळीस महिलां मार्गदर्शन केले you <laughs>

हा आता जे सांगता ते तुम्ही सकाळी आमच्या तसे धरात आणि बोटांचे उभे राहणी श्वास घ्या धीर श्वास घ्या पूर्ण स्क्रेच करा हात सरळ बोपट दोडप ना पायाच्या बोटांचे उभे राह श्वास थोडी दीर्घ श्वास घेता था दीर दीर श्वास सोडा आता माती सायडी खाती ह्या सैनि घेऊया कदा दीर्घ श्वास सगळी जणां उजव्या बाजूला ह्या समळा दीर्घ श्वास श्वास सोडी गुड श्वास घे श्वास सोडी दुसरी बाजू श्वास घे श्वास सोडी श्वास श्वास सोडला सकल गेली श्वास घे रिलॅक्स

me

आयुष डिपार्टमेंट तसे हांव सवयवेरे जे आयुश्यमान आरोग्य मंदिर हेतून योगा इन्स्ट्रक्टर म्हणून तशेंच भामा आसा आणि गोरगाव सेंटरान आसा काल पस, आ, दिनांक 15, आ, जून पासून योग शिबीर हांगा आयोजित केल्लें आसा सरकारी प्राथमिक विद्यालय वर्ग हांगा सावय सात दिसचे शिबीर असा आणि ताका बरो प्रसि प्रतिसाद देतात सगळी जाणां महिलाच असा आणि जवळजवळ विसांच्या वयर मेंबर असा आणि हेज्यान फुडें त्यांची मागणी असा की हांगा वर्ग आणि जाऊचो कंटिन्यू अशी मागणी असा सगळ्यांक विनंती करता की सगळ्यांनी योग करचो यो, योग करा आणि निरोगी राहा अंजली पळणेसार हाऊस याची मुद्दा करता सांगवेरे सबसंटरचे आम्ही योगा शिबीर चालू केला फिफ्टीन जून टू ट्वेंटी फाय जून चालू असतो सो टायथाचा फास्ट टेस्ट करून